वेगवेगळ्या आशयाने सेविंगला काय म्हणतात, आपली जी काही कष्टाची जी पुंजी आहे ती बचत केलेली असेल किंवा आपण कुणाला जाणत असाल की ज्यांच्याकडं दोन्हीपैकी एक आहे की बाबा असे शेतकरी जे प्रपोज्ड एक्सप्रेसवेच्या क्रॉसिंग लगतचे गटधारक आहेत किंवा ज्यांच्याकडं सेविंग्ज आहेत पण त्यांना एक अशी फर्म फर्म म्हणजे काय म्हणतो त्याला, ठाम गुंतवणुकीचा पर्याय हवा आहे, तर आपण एक काम करू शकता. स्क्रीनच्या वरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये तीन डॉट आहेत, त्याच्यावरती टच करा तुम्ही. मध्ये तुम्हाला शेअर ऑप्शन येईल उजव्या हाताला व अर्ध वक्राकृती, तर तिथं टच केलं की तुम्हाला पाच पर्याय येतील. तर तुम्ही सदरील लाईव्हची लिंक त्यांना शेअर करू शकता, जेणेकरून जे कोणी ह्या आपल्या भविष्यातल्या उपक्रमामध्ये भाग घेऊ इच्छित आहेत किंवा पात्र आहेत अशा सर्वांपर्यंत आपला हा प्रयत्न पोहोचेल. तर काय आशा आहे की भविष्यात येऊ घातलेल्या तीन हजार किलोमीटर द्रुतगती महामार्गाच्या जाळ्यामुळे जवळजवळ शंभर चौफुले नावारूपाला येणार आहेत आणि औद्योगिक वसाहतीच्या म्हणजेच आज एक तुम्ही उदाहरण पाहता शेंद्रा बिडकीन एक त्याचं एक उदाहरण झालं, तर आणखीन अशा वेगवेगळ्या वसाहती वेगवेगळ्या परिसरात येणार आहेत. तर या सगळ्या शंभर चौफुल्या असतील किंवा आणखीन असे नोड्स किंवा इंडस्ट्रीयल इंटिग्रेटेड टाउनशिप असतील, तर अशा प्रकल्पांच्या परिसरामध्ये येत्या दहा वर्षात आपल्या गुंतवणुकीवरती पाच पट निश्चितच परतावा मिळणार आहे. तर त्या आशयाने आम्ही चार निकषावरती पायाभूत प्रकल्प घेऊन येत आहोत. एमध्ये सदरील जे प्रस्तावित चौफुले आहेत, कुठलाही विचार न करता आज कुठल्या टप्प्यात कामकाज चालू आहे ते महत्त्वाचं नाही आहे. आमच्याकडं मूलभूत माहिती आहे. आम्हाला जे काही आत्तापर्यंतचा जो आमचा तीन वर्षातला महाराष्ट्राचा अभ्यास किंवा गेल्या आठ वर्षातला देशभरातल्या प्रकल्पाचा अभ्यास आहे, तर त्या आशयाने आम्ही ए निकषात व्यापारी संकुल, बीमध्ये वेअरहाऊसिंग, कोल्ड स्टोरेज आणि मिल्क चिलिंग, सीमध्ये एक्सपोर्ट क्वालिटी आणि डीमध्ये टुरिझमच्या बेसवरती तीन प्रकारचे टुरिझम, तुमचा तीर्थक्षेत्र विकास असेल, पर्यटन विकास असेल किंवा कृषी पर्यटन असेल, या वेगवेगळ्या धाटणीवरती आम्ही महाराष्ट्राला पूर्ण दिशादर्शक ठरणारे पायाभूत सुविधा प्रकल्प घेऊन येत आहोत. तर या प्रकल्पामध्ये सामील होण्यासाठी दोन प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकता, एक गुंतवणूकदार म्हणून आणि दुसरा जमीन मालक म्हणून. दोन्हींची सांगड असणार आहे. प्रकल्पाची जी काही मालकी आहे ती गुंतवणूकदार आणि शेतकऱ्यांमध्येच असणार आहे. तर आपली जिथं कुठं जमीन असेल तर त्या जमिनीचं गुगल लोकेशन आपण तयार ठेवायचं आहे. आणि दुसरं गोष्ट की आपण गुंतवणूकदार म्हणून प्रकल्पामध्ये गुंतवणूक करायला इच्छुक असाल तर आपला जो काही ए बी सी डी आशय आहे तर त्या आशयाने तुम्ही आम्हाला nine three zero seven six one double six three झिरोवरती फक्त आपला अभिप्राय कळवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्यक्ष पुणे येथे भेट घ्यायची आहे, जेणेकरून पुढील चर्चा मार्गी लागतील.